हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या श्रावण मास सुरू आहे. या श्रावण मासातली पौर्णिमा आज आपल्यासमोर येऊन टाकलेली आहे मित्रांनो. हा ही जी पौर्णिमा आहे श्रावण मासाची, हिला आपण नारळी पौर्णिमा देखील म्हणत असतो मित्रांनो. आणि रक्षाबंधनाचा हा भाव बहिणीचा जो शुद्ध सात्विक सण आहे तो देखील या दिवशी साजरा केला जातो. तेव्हा शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर दक्षिणायने वर्षा ऋतू सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा रक्षाबंधनाचा किंवा नारळी पौर्णिमाचा सण आहे मित्रांनो. तेव्हा आपणा सर्वांना या भाव बहिणीच्या समा सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. राखी हा धागा नाही नुसता, राखी हा धागा नाही नुसता, हा तर विश्वास आहे तुझ्या माझ्यातला. आयुष्यात कुठल्याही क्षणी कुठल्याही वळणावर कुठल्याही संकटात हक्कांना तुलाच हाक मार. विश्वास आहे माझा तुझ्यावरचा, धावत येशील त्या द्रौपदीच्या कृष्णासारखा. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा आपणा सर्वांना मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, आपण या व्हिडिओला आता प्रत्यक्षात सुरुवात करूया. हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण सोप्या सोप्या पद्धतीने आणि ज्याची फलप्राप्ती आपल्याला पूर्णपणे मिळेल असा कसा साजरा करता येईल या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये सांगत आहे मित्रांनो. तेव्हा आपणा सर्वांना विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. आपल्या भावाला राखी बांधताना खालील काही नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. यात सर्वात प्रथम भावा बहिणीमध्ये कटुता असता मागील वर्षाची सर्व कटुता विसरून जाऊन राखी बंधनाने पुन्हा एकत्र यावे मित्रांनो. यंदा सध्याच्या सरकारने बहिणीला थोडी आर्थिक मदत देऊ केली असली तरी एकमेव भावाच्या शुद्ध सात्विक प्रेमाच्या राखी पौर्णिमा सणाला सार्वजनिक सुट्टी अजिबात जाहीर केलेली नाही. याचे भाव बहिणीला अजूनही काहीच वाटत नाही मित्रांनो, कारण बऱ्याचशा बहिणी या कामावर जाणाऱ्या असतील तर यांनी तिकडून आल्यानंतर कामावरून परतल्यानंतर कसा हा सण साजरा करायचा हा एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे मित्रांनो. आणि भाऊ देखील कामावरच जाणार असतील, जे कामावर नसतील किंवा शालेय शिक्षणामध्ये असतील तर ते उपलब्ध होऊ शकतील, पण फार कमी प्रमाणात, कारण काही व्यावसायिक मध्ये पण जाणारे असतात मित्रांनो. तेव्हा सार्वजनिक सुट्टी या सणाला अत्यंत आवश्यक आहे, ती या सरकारने याची देखील दखल यावर्षी घेतलेली नाही मित्रांनो. बहीण भाऊ एकत्र राहत असता व तत्सम स्थितीत असता सकाळी बहिणीने आपल्या भावाला अभ्यंग स्नान घालावे अशी ही सुरुवात आहे मित्रांनो या सणाची. आज पंचांग शुद्धी नसल्याने शिवलिखित मुहूर्ताचा आधार आपण सर्वांनी घ्यायचा आहे मित्रांनो. यामध्ये मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो शिवलिखित सकाळी सहा बावीस ते सात सत्तावन्न मिनिटांपर्यंत, अर्थात सूर्योदयापासून ते सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत सकाळी. दुसरा जो भाग आहे किंवा दुसरी जी वेळ आहे मुहूर्त आहे तो आहे सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांपासून ते अकरा वाजून सात मिनिटांपर्यंत. आणि तिसरा जो मुहूर्त आहे दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो. मित्रांनो, अर्ध सुचिरभूत होऊन बहीण भावाने नवीन वस्त्र धारण करावे अशी अपेक्षा आहे मित्रांनो. मित्रांनो, राखी बांधण्याचा पूर्ण कार्यक्रम एक मोठी सतरंजी खाली जमिनीवर टाकून भारतीय बैठकीमध्ये करावा हे अपेक्षित आहे मित्रांनो. पाठ रांगोळी प्रकार आता हा नाही मित्रांनो, नको आहे, कारण यामुळे आपल्याला बंधने पडतात वावरण्यासाठी मित्रांनो. राखी बांधताना भावाचे तोंड पूर्व दिशेला करावे मित्रांनो, कारण देवतांचा आशीर्वाद त्याला प्राप्त होईल, आपला देखील बहिणीचा आशीर्वाद त्याला मिळेल आणि देवतांचा देखील मिळेल. आपला भाऊ विवाहित असता त्याच्या डाव्या हातात एका श्रीफळाला गंधाक्षत लावून द्यावे आणि अभावित असता त्याच्या डाव्या हातात एक फुल व अक्षत द्यावे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या डोक्यावर बहिणीने साडीचा पदर व ओढणी घ्यावी व भावाने टोपी घालावी. आपल्या भावाच्या कपाळी गंधाक्षत लावा. यावेळी खालील मंत्राचा उच्चार अवश्य करावा मित्रांनो. गंगा पूजे यमुना को, यमी पूजे यमराज को, सुभद्रा पूजे कृष्ण को, गंगा जमुना नीर बहे, मेरे भाई की आयु बढ़ते बढ़ती ही जाए. मित्रांनो, सुपारी व सोन्याची अंगठी एकत्र करून भावाला औक्षण करावे मित्रांनो. यानंतर बहिणीने घरी बनवलेला एखादा गोड पदार्थ भावाला खाऊ घालावा मित्रांनो. आणि राखी प्रकार पूर्णपणे रेशमाचा गोंडा असावा, यात एक कुठेही मणी प्लास्टिकचा किंवा प्लास्टिक नसावे, जेणेकरून स्नान करताना भावाला त्रास होणार नाही. हा हे अनुभवाने सांगतो मित्रांनो. यासाठी स्वस्तात आणि स्वस्त मस्त अशी गों रेशमी गोंड्याचे राखे वापरात आणावे मित्रांनो.
मित्रांनो, आपल्या भावाला राखी बांधताना खालील मंत्राचा उच्चार आपण करायचा आहे. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचलः. मित्रांनो, आपल्या भावाला कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून त्याच्या डोक्यावरून पिवळ्या मोहऱ्या ओवाळून टाकाव्यात. मित्रांनो, राखी बांधल्यानंतर वयाने मोठ्या असलेल्या भाऊ वा बहिणीच्या पाया पडून एकमेकांचे आशीर्वाद घ्यावे. मित्रांनो, भाऊ बहिणीने एकमेकांचे रक्षण करण्याची जबाबदारी घ्यावी. जगातील सर्व स्त्री पुरुष आपले बंधू बांधव आहेत असे समजावे. मित्रांनो, भावा बहिणीने एकमेकांना गरजेच्या वस्तू भेट द्यावेत अशा वेळी. मित्रांनो, यानंतर गप्पा माराव्यात आणि बहिणीने बनवलेल्या पंचपक्वानाचा आस्वाद घ्यावा सर्वांनी मिळून. मित्रांनो, शेवटी दूर राहणाऱ्या भावा बहिणीने एकमेकांचा आनंदाने निरोप घ्यावा. मित्रांनो, तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा रक्षाबंधनानिमित्तचा किंवा राखी पौर्णिमे निमित्तचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.